ठाणे जिल्हा प्रशासनाची गणेशोत्सव पूर्वतयारीच्या आढाव्याच्या अनुषंगानं मी बैठक घेतलेली होती माननीय लोकप्रतिनिधी जिल्ह्यातले आणि महसूल नगरपालिका आरोग्य विद्युत पाणीपुरवठा आणि पोलीस या प्रमुख सर्व विभागांचे वरिष्ठ अधिकारी आजच्या बैठकीला या ठिकाणी होते काही महत्वाच्या सूचना मी या ठिकाणी प्रशासनाने दिलेल्या आहेत त्याच्यात अत्यंत महत्वाचा की महानगरपालिका नगरपालिका आणि ग्रामीण सुद्धा जे प्रमुख मिरवणूक मार्ग आहेत गणेश आगमनाची आणि गणेश विसर्जनाची मिरवणूक आणि त्या शंभर टक्के खड्डेमुक्त हे रस्ते ठेवण्याचे आदेश आजच्या बैठकीमध्ये मी दिलेले आहेत त्याचबरोबर ज्या प्रमुख रस्त्यांच्या बाजूचे नाले आहेत जे नाले भरून त्याचं पाणी मिरवणूक मार्गाच्या रस्त्यावरती येतं आणि त्याच्यामुळं मिरवणुकीला अडथळा होतो त्या नाल्यांची तातडीनं सफाई करणं आणि पाणी पाऊस मिरवणुकीच्या दरम्यान किंवा मिरवणुकीच्या अगोदर आला तर ते वाहून गेलं पाहिजे नाल्यातनं पाणी या दृष्टीनंच्या सूचना सूचनासुद्धा आजच्या बैठकीमध्ये मी दिलेल्या आहेत ट्वेंटी फोर बाय सेवन विद्युत पुरवठा सुरळीत राहील या दृष्टीनं सुद्धा एम ए सी बीच्या अधिकाऱ्यांना आदे तसे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत जी मेंटेनन्सची कामं आहेत मग ट्रान्सफॉर्मर मेंटेनन्स असेल मेन लाईन मेंटेनन्स में असेल सर्व्हिस लाईन मेंटेनन्स असेल की पूर्ण गणेशोत्सवाच्या अगोदर पूर्ण करून घ्या अशा सुद्धा सूचना आज या ठिकाणी आपण एम एस सी बीला दिलेल्या आहेत मोठी मंडळं आहेत जिथं गर्दी होते मुलींची महिलांची देखावे बघायला गणेश दर्शनाला अशा ठिकाणी पुरेसा बंदोबस्त ठेवण्याचे सुद्धा आदेश आजच्या बैठकीत मी पोलीस प्रशासनाला दिलेले आहेत प्लेन क्लोथ्समधले जे आमचे कर्मचारी असतात त्यांनीसुद्धा तिथं गस्त घातली पाहिजे मुलींना महिलांना कुठली छेडछाडीचा प्रकार चेन स्नॅचिंगचा प्रकार पर्स स्नॅचिंगचा प्रकार कुठेही घडणार नाही याची पूर्ण खबरदारी घेण्याचे आदेश सगळ्या पोलीस आयुक्तांना आणि बाकी सगळ्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी आपण आज दिलेले आहेत विशेषतः काही माननीय लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी सूचना केल्या की मिरवणूक मार्गावरती वाहतूक कोंडी होते जिथं रस्त्याची कामं सुरू आहेत तर रस्त्याची कामं जिथं मेट्रोची वगैरे सुरू आहेत किंवा मेट्रोची इतर कामं सुरू आहेत त्यांना कामं स्लोडाऊन गणपतीच्या मिरवणुकांच्या पूर्ती आजी करण्याचे सुद्धा आदेश आज या ठिकाणी आपण दिलेले आहेत की जेणेकरून आगमनाची मिरवणूक आणि विसर्जनाची मिरवणूक ही वाहतूक कुंडीत अडकणार नाही त्याच्यामुळे वाहतूक कुंडी होणार नाही ट्रॅफिक वाहतूक शाखा जी आमची पोलिसांची आहे त्या सगळ्या प्रभारी अधिकाऱ्याला ह्या पूर्ण गणेशोत्सवाच्या काळात फील्डवर राहून ट्रॅफिक नियंत्रण